नमस्कार मित्रांनो, आज या बागेला पूर्ण 4 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि आपल्या चॅनलवरती या बागेचा पूर्ण अपडेट मी टाकीत आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकतात या 4 वर्षामध्ये चिक्कूची आपली हाईट अशी झालेली आहे आणि ह्यांना असे फळंसुद्धा चालू झालेले आहेत. हे पहा तुम्ही. आणि याची लागवड मी 10 बाय 10वर केलेली आहे. हे पहा, या झाडातली अंतर आणि या झाडातले अंतर 10 फूट ठेवलेलं आहे. आणि हे तुम्ही पाहू शकतात, ह्या अशा पद्धतीने याला माल चालू झालेला आहे. आणि ह्याच्यात मी आंतरपीक हरभरा घेतलेला आहे. असा सर्व तुम्ही पाहू शकता, सर्व झाडाला चिक्कू लागलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी चिक्कू लागवड केलेली आहे. 10 बाय 10 ह्याचं अंतर ठेवलेलं आहे. हे खूप कमी अंतर आहे, पण मी फळ जास्त घेण्यासाठी ही अशी लागवड केलेली आहे.